नमस्कार मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आपण आज Police bharti तसेच उत्पादन शुल्क भरती दोन हजार चोवीससाठी अतिसंभाव्य चालू घडामोडी घेऊन आलो आहोत. मित्रांनो, या सर्व चालू घडामोडी अत्यंत महत्त्वाच्या आणि लेटेस्ट चालू घडामोडी आहेत. तरी मित्रांनो, व्हिडिओ आपण शेवट शेवटपर्यंत नक्की पाहावा. बघा, पहिला प्रश्न आहे, क्रीडा क्षेत्रातील ध्यानचंद जीवनगौरव पुरस्कार दोन हजार तेवीस कोणाला जाहीर झाला आहे? पर्याय आहेत कविता सेल्वाराज, अनिल कुंबळे, संजय बांगर, प्रेम देवकर. तर योग्य उत्तर आहे पर्याय अ, कविता सेल्वाराज. तर कविता सेल्वाराज यांना क्रीडा क्षेत्रातील ध्यानचंद जीवनगौरव पुरस्कार दोन हजार तेवीस जाहीर झाला आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, दोन हजार चोवीसच्या प्रजासत्ताक दिनी प्रमुख पाहुणे म्हणून कोणाला आमंत्रित केले आहे? पर्याय आहे Lula da Silva, Emmanuel Macron, Rishi Sunak, Abdel Fattah al Sisi. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय ब, इमॅन्युअल मॅक्रॉन यांना दोन हजार चोवीसच्या प्रजासत्ताक दिनी प्रमुख पाहुणे म्हणून आमंत्रित केले आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न, दोन हजार तेवीस या वर्षाचा arjun purskar बुद्धिबळ खेळासाठी कोणाला जाहीर झाला आहे? पर्याय आहेत आर वैशाली, डी गुकेश, सायंतन दास, आदित्य सामंत. तर योग्य उत्तर आहे पर्याय अ, आर वैशाली. तर आर वैशालीला दोन हजार तेवीस या वर्षाचा arjun purskar बुद्धिबळ खेळासाठी जाहीर झाला आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न, दोन हजार तेवीसचा कोकणी भाषेतील साहित्य अकादमी पुरस्कार कोणाला जाहीर झाला आहे? पर्याय आहेत नागेंद्र मोरे, ओमकार भोजने, दामोदर मावजो, प्रकाश पर्येकर. योग्य उत्तर आहे पर्याय ड, प्रकाश पर्येकर. तर प्रकाश पर्येकरला दोन हजार तेवीसचा कोकणी भाषेतील साहित्य अकादमी पुरस्कार जाहीर झाला आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न पाचवा, शंभराव्या अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलन दोन हजार चोवीसचा शुभारंभ कोठे होणार आहे? पर्याय आहेत मुरबाड ठाणे, पिंपरी चिंचवड पुणे, चिपळूण रत्नागिरी, अलिबाग रायगड. याचं योग्य उत्तर आहे पर्याय ब, पिंपरी चिंचवड पुणे. पिंपरी चिंचवड पुणे येथे शंभराव्या अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलन दोन हजार चोवीसचा शुभारंभ होणार आहे. त्यानंतरचा सहावा प्रश्न, I C सीच्या एकदिवसीय गोलंदाजी क्रमवारीत कोणी पहिले स्थान पटकावले आहे? पर्याय आहेत मोहम्मद शमी, मोहम्मद सिराज, केशव महाराज, जॉश हेझलवूड. याचं योग्य उत्तर आहे पर्याय क, केशव महाराज. केशव महाराज हे गोलंदाजी क्रमवारीत पहिल्या स्थानावर आहेत.
त्यानंतरचा पुढचा प्रश्न, थिरुवल्लूर यांना समर्पित पुतळ्याचे अनावरण कोणत्या देशात करण्यात आले? पर्याय आहे इटली, ब्राझील, जर्मनी, फ्रान्स. याचं योग्य उत्तर आहे पर्याय ड, फ्रान्स. फ्रान्स या देशात थिरुवल्लूर यांना समर्पित पुतळ्याचे अनावरण करण्यात आले आहे. त्यानंतरचा आठवा प्रश्न, दोन हजार तेवीस या वर्षीचा मराठीतील साहित्य अकादमी पुरस्कार कोणाला जाहीर झाला आहे? पर्याय आहेत अर्जुन देशमुख, प्रवीण बांदेकर, कृष्णात खोत, अनुराधा पाटील. योग्य उत्तर आहे पर्याय क, कृष्णात खोत यांना दोन हजार तेवीस या वर्षीचा मराठीतील साहित्य अकादमी पुरस्कार जाहीर झाला आहे. त्यानंतरचा नववा प्रश्न, पॅरा तिरंदाजी खेळासाठी कोणाला अर्जुन पुरस्कार दोन हजार तेवीस जाहीर झाला आहे? पर्याय आहेत कविता सेल्वाराज, अविनाश साबळे, शीतल देवी, रुचिता फोगाट. याचं उत्तर आहे पर्याय क, शीतल देवी. शीतल देवी यांना पॅरा तिरंदाजी या खेळासाठी अर्जुन पुरस्कार दोन हजार तेवीस जाहीर झाला आहे. त्यानंतरचा दहावा प्रश्न, रमन सिंह यांची कोणत्या राज्याच्या विधानसभा अध्यक्षपदी निवड झाली आहे? पर्याय आहेत छत्तीसगड, राजस्थान, गोवा, मध्य प्रदेश. याचं योग्य उत्तर आहे पर्याय अ, छत्तीसगड. छत्तीसगड या राज्याच्या विधानसभा अध्यक्षपदी रमन सिंह यांची निवड झाली आहे. त्यानंतरचा अकरावा प्रश्न, मध्य प्रदेश राज्याच्या विधानसभा अध्यक्षपदी कोणाची निवड झाली आहे? पर्याय आहेत माणिक सहा, शिवराज सिंह चौहान, नरेंद्र सिंह तोमर, मोहन कुमार. याचं योग्य उत्तर आहे पर्याय क, नरेंद्र सिंह तोमर. नरेंद्र सिंह तोमर यांची मध्य प्रदेश राज्याच्या विधानसभा अध्यक्षपदी निवड झाली आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न बारावा, तिरंदाजी या खेळासाठी कोणास अर्जुन पुरस्कार दोन हजार तेवीस जाहीर झाला आहे? पर्याय आहेत आदिती स्वामी, आर वैशाली, ओजस देवतळे, पर्याय अ आणि क दोन्ही. तर योग्य उत्तर आहे पर्याय ड, अ आणि क दोन्ही. म्हणजेच आदिती स्वामी आणि ओजस देवतळे यांना तिरंदाजी या खेळासाठी अर्जुन पुरस्कार दोन हजार तेवीस जाहीर झाला आहे. त्यानंतरचा तेरावा प्रश्न, क्रिकेट या खेळासाठी कोणास अर्जुन पुरस्कार दोन हजार तेवीस जाहीर झाला आहे? पर्याय आहेत रोहित शर्मा, मोहम्मद शमी, रवींद्र जडेजा, विराट कोहली. तर योग्य उत्तर आहे पर्याय पर्याय ब, मोहम्मद शमी. मोहम्मद शमी याला क्रिकेट या खेळासाठी अर्जुन पुरस्कार दोन हजार तेवीस जाहीर झाला आहे.
त्यानंतरचा पुढचा प्रश्न चौदावा, I C सीच्या एकदिवसीय गोलंदाजी क्रमवारीत कोणी पहिले स्थान पटकावले आहे? पर्याय आहेत मोहम्मद शमी, मोहम्मद सिराज, केशव महाराज, जॉश हेझलवूड. याचं योग्य उत्तर आहे पर्याय क, केशव महाराज. त्यानंतरचा पड पंधरावा प्रश्न, गोल्फ खेळासाठी द्रोणाचार्य जीवनगौरव पुरस्कार दोन हजार तेवीस कोणास जाहीर झाला आहे? पर्याय आहेत अभिनव बिंद्रा, मनजीत छिल्लर, जसकिरत सिंग, गुरकीरत मान सिंग. याचं योग्य उत्तर आहे पर्याय क, जसकिरत सिंग. जसकिरत सिंग यांना गोल्फ खेळासाठी द्रोणाचार्य जीवनगौरव पुरस्कार दोन हजार तेवीस जाहीर झाला आहे. त्यानंतरचा सोळावा प्रश्न, पवन कुमार आणि रितू नेगी यांना कोणत्या खेळासाठी arjun purskar दोन हजार तेवीस जाहीर झाला आहे? पर्याय आहे टेनिस, बुद्धिबळ, खो खो, कबड्डी. याचं योग्य उत्तर आहे पर्याय ड, कबड्डी या खेळासाठी पवन कुमार आणि रितू नेगी यांना arjun purskar दोन हजार तेवीस जाहीर झाला आहे. त्यानंतरचा सतरावा प्रश्न, गृह मंत्रालयाने संसदेच्या सुरक्षेची जबाबदारी कोणावर सोपवली आहे? पर्याय आहेत अ C I S F, S R P F, C R P F, R P F. याचं योग्य उत्तर आहे पर्याय अ C I S F. C I S एफवर गृह मंत्रालयाने संसदेच्या सुरक्षेची जबाबदारी सोपवली आहे. त्यानंतरचा अठरावा प्रश्न, महाराष्ट्र राज्यातील कोणत्या नगरपालिकेने पुस्तकाच्या बगीच्याची निर्मिती केली आहे? पर्याय आहेत भुसावळ, मनमाड, एरंडोल, मुक्ताईनगर. याचं योग्य उत्तर आहे एरंडोल. एरंडोल नगरपालिकेने महाराष्ट्र राज्यातील पुस्तकाच्या बगीच्याची निर्मिती केलेली आहे. त्यानंतरचा एकोणविसावा प्रश्न, ए I safety summit दोन हजार तेवीस कोणत्या देशात आयोजित करण्यात आली आहे? याचं यो पर्याय आहेत जर्मनी, ब्रिटन, जपान, भारत. योग्य उत्तर आहे पर्याय ब, ब्रिटन. ब्रिटन या देशात ए I safety summit दोन हजार तेवीस आयोजित करण्यात आली होती. त्यानंतरचा विसावा प्रश्न, कोणता देश जगातील सर्वात सर्वाधिक डिजिटल व्यवहार करणारा देश ठरला आहे? पर्याय आहेत जपान, रशिया, भारत, चीन. याचं योग्य उत्तर आहे पर्याय क, भारत. भारत हा देशातील सर्व जगातील सर्वाधिक डिजिटल व्यवहार करणारा देश ठरला आहे.
त्यानंतरचा एकविसावा प्रश्न, दोन हजार तेवीसच्या ब्रिटिश अकादमी बुक प्राईजची विजेता कोण बनली आहे? पर्याय आहेत नंदिनी गुप्ता, नंदिता दास, गीतांजली श्री, मंदाकिनी देशमुख. याचं उत्तर आहे पर्याय ब, नंदिता दास. नंदिता दास यांना ब्रिटिश अकादमी पुरस् ब्रिटिश अकादमी बुक प्राईजची विजेता दोन हजार तेवीस म्हणून घोषित करण्यात आले आहे. त्यानंतरचा बावीसावा प्रश्न, सचिन तेंडुलकर याचा देशातील कोणत्या क्रिकेट स्टेडियमवर पुतळा उभारण्यात आला आहे? पर्याय आहेत Chepauk Chennai, Wankhede Mumbai, M C A Pune, Eden Garden Kolkata. याचं योग्य उत्तर आहे पर्याय ब, वानखेडे मुंबई. येथे सचिन तेंडुलकर याचा देशातील देशातील वानखेडे मुंबई स्टेडियमवर पुतळा उभारण्यात आला आहे. त्यानंतरचा तेविसावा प्रश्न, महाराष्ट्र राज्यातील जातीय जनगणना करणारी पहिली ग्रामपंचायत कोणती आहे? पर्याय आहेत जखणगाव अहमदनगर, पारोळ पालघर, मुरुड लातूर, सारडगाव बीड. याचं योग्य उत्तर आहे पर्याय अ, जखणगाव अहमदनगर. जखणगाव अहमदनगर ही महाराष्ट्र राज्यातील जातीय जनगणना करणारी पहिली ग्रामपंचायत ठरली आहे. त्यानंतरचा चोवीसावा प्रश्न, भारताचा नेमबाज ऐश्वर्य तोमरने दोन हजार तेवीसच्या आशियाई नेमबाजी अजिंक्यपद स्पर्धेत कोणते पदक जिंकले आहे? पर्याय आहेत कांस्य पदक, सुवर्ण पदक, रौप्य पदक, यापैकी नाही. तर योग्य उत्तर आहे पर्याय ब, सुवर्ण पदक. तर भारताचा नेमबाज एव ऐश्वर्य तोमरने कोणते पदक जिंकले आहे? तर ते सुवर्ण पदक जिंकले आहे. तर अशा प्रकारे आपण चोवीस महत्त्वाच्या चालू घडामोडी पाहिल्या आहेत. अशाच व्हिडिओसाठी आपण आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.